मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णवने ह्या ईश्वरीला काही डिझाईन्स बघण्यासाठी दिलेले असतात. तेव्हा आता ही ईश्वरी सर्व काही डिझाईन्स बघते आणि खूपच खुश होते, कारण आता ईश्वरीला सुद्धा त्या डिझाईन्स खूप आवडलेल्या असतात. ईश्वरी अर्णवला बोलते की सर, किती छान बढिया डिझाईन्स आहेत त्या, मला तर खूपच आवडल्या तो, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. तेव्हा ईश्वरी इतकी काही खुश झालेली असते, तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो. ईश्वरीकडे बघत अर्णव खूपच रोमॅन्टिक झालेला असतो. ईश्वरीचं पूर्ण लक्ष त्या डिझाईन्सकडे असतं आणि अर्णवचं लक्ष पूर्ण ईश्वरीकडे असतं. त्यानंतर ईश्वरी ह्या अर्णवला बोलते की सर, तुम्ही मला ह्या सर्वात एक नंबर डिझाईन्स का दाखवल्या तो? तेव्हा अर्णव बोलतो की काही नाही, सहज अशाच दाखवल्या, बाकी काय, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तर आता ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, तुम्ही ह्या कलेक्शनला काय नाव दिलं हो? त्यावर आता इकडे अर्णव बोलतो की खूप छान. तर ईश्वरी बोलते की असं कुठं नाव असतं हो, तुम्ही कसं नाव दिलं याला? त्यावर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की अगं, काही वेळेस तू खूप छान वागते आणि काही वेळेस खूप बडबड करते, त्यामुळे तुझ्यासारखंच मी खूप छान असं नाव दिलं, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर अर्णव आता ईश्वरीला त्या सर्व डिझाईन्स लावण्याला देण्यासाठी सांगतो. ईश्वरी लगेच बोलते की ठीक आहे, देते मी या डिझाईन्स नेऊन. आता इकडे ईश्वरी तेथून जाते. अर्णव हा एकटाच इतका काही आपल्या मनाशी खुश होऊन बोलत असतो की खरोखर अगदी कडक उन्हातली आणि कडक थंडीतली ही सावली, असं पण अर्णव आता या ईश्वरीला ती उपमा देत असतो. आणि आपण ज्यावेळेस तिकडे बाहेर अडकलो होतो त्यावेळेस ईश्वरीने आपल्याला प्रेमाने कशा प्रकारे घास भरवला, त्यानंतर कसं आपल्याला पाणी पिण्यासाठी आणून दिलं, हे सुद्धा सर्व आता अर्णवला दिसत असतं. आणि अर्णव आता त्याच आठवणीमध्ये पूर्णपणे बुडून जातो. आणि खरोखर ईश्वरी मुलगी किती चांगली आहे हे अर्णवच्या आता लक्षामध्ये आलेलं असतं. आणि अर्णव आता अगदी खुश होऊन या ईश्वरीचाच विचार करत असतो. त्यानंतर इकडे गाडीमध्ये सुद्धा आपण या ईश्वरीच्या खांद्यावरती आपली मान ठेवून कशा प्रकारे गेलो होतो हे सुद्धा सर्व आठवतं. आता अर्णव लगेच बोलतो की मिस इंदोर, खरोखर तू खूप चांगली आहे, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे लावण्य आणि तिची मैत्रीण दोघी इकडे कंपनीमध्येच ऑफिसमध्ये असतात. त्याचवेळेस तिची मैत्रीण जी असते ती या लावण्याशी बोलत असते. आता ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी या लावण्याला त्या डिझाईन्स देण्यासाठी तिथे आलेली असते. इकडे लावण्य आता ईश्वरीला आतमध्ये ये असे बोलते. त्यानंतर इकडे ही ईश्वरी या लावण्याला बोलते की आपल्या समोरच्या नवीन डिझाईन्स ज्या आहेत त्या मला तुम्हाला अर्णव सरांनी देण्यासाठी सांगितले आहे, ह्या घ्या डिझाईन्स, असं म्हणत सर्व डिझाईन्स आता ईश्वरी टेबलवरती ठेवते आणि तेथून जाऊ लागते. परंतु लावण्य तिला थांबवते. लावण्य लगेच बोलते की माझ्याकडे काही डिझाईन्स आहेत, तुला काहीतरी देण्यासाठी. तेवढ्यामध्ये इकडे लावण्य लगेच बोलते की आपल्या कंपनीला जे काही एवढं मोठं डील तुझ्यामुळे जे मिळालेलं आहे. त्यानंतर लावण्य बोलते की आज तुला तुझ्या कामाबद्दल इन्सेंटिव्ह मिळणार आहे. इन्सेंटिव्ह म्हणजे काय माहीत आहे का गं तुला? असं जेव्हा लावण्य ही ईश्वरीला बोलते त्यावेळेस आता इकडे ईश्वरी ह्या लावण्याकडे बघते. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की आश्चर्य आहे, तुमची मेहरबानी माझ्यावरही जर इतकी काही होते तर मी कशाला काय म्हणू, असं ईश्वरी ही लावण्याला बोलते. त्यावर आता लावण्य लगेच बोलतो की हे जे काही मी तुला देणार आहे ते या आरनी मला देण्यासाठी सांगितलेलं आहे. इन्सेंटिव्ह मिळाल्याची ही रिसीट आहे, घे ही रिसीट, यावर तुझी सिग्नेचर लागेल, असं पण लावण्य ही ईश्वरीला बोलते. त्यावर आता ईश्वरी ती रिसीट आपल्या हातामध्ये घेते आणि त्यावर आपली सही करते आणि हे सर्व लावण्य बघत असते. ईश्वरी त्या रिसीटवर सही करते. तेवढ्यात ईश्वरीच्या मोबाईलवरती एक एस एम एस येतो आणि तो एस एम एस असतो ईश्वरीच्या अकाउंटला जे साठ हजार रुपये या लावण्याने अर्णवच्या सांगितल्यामुळे पाठवलेले असतात त्याचा मेसेज हा असतो. आता ईश्वरी तो मेसेज बघते आणि बोलते की माझ्या अकाउंटला चक्क साठ हजार रुपये आले. आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की मला अर्णव सरांचे पैसे परत करायचे होते आणि माझं लॉकेट जे आहे ते मला पुन्हा मिळवायचं होतं, एवढं एकच कारण होतं. त्यावर आता लावण्य बोलते की तुला लॉकेट सोडवायचं होतं म्हणून तू हा जॉब करत होती ना? अगं फॉरेन डीलचे साठ हजार रुपये इन्सेंटिव्ह तुला जे ट्रान्सफर केलेले आहेत, आता थोडा रिस्पेक्ट जर शिल्लक असेल तर हा जॉब सोडून जा, असं ही लावण्य ईश्वरीला बोलते. त्यावर ईश्वरी ही या लावण्याकडे बघत राहते. आता ईश्वरीला खूप राग आलेला असतो. त्यानंतर लावण्य लगेच बोलते की सोडतेस की नाही तू हा जॉब? आता ईश्वरी ही लावण्याकडे बघते. तुला जर ए आय आरकडून स्वतःचा फायदा करून घ्यायचा असेल. त्यावर ईश्वरी बोलते की तुम्ही तोंडामध्ये येईल ते काही आरोप करू नका माझ्यावर. आता ही लावण्याची मैत्रीणसुद्धा पाठीमागे उभी असते, ती सुद्धा ह्या ईश्वरीला बोलायला जाते, परंतु ईश्वरी तिला गप्प करते. ईश्वरी लगेच लावण्याला बोलते की तुमचे आरोप खरे की माझी नियत खरी हे ह्या जगाला नक्कीच कळेल लवकरच, असं ईश्वरी ही लावण्याला टेन्शनमध्येच बोलत असते. त्यावर आता लावण्य बोलते की तू खूप बोललीस आत्तापर्यंत, जास्त ॲक्शन काही घेऊ नको. ए आय आरकडे जाऊन तुझे जे लॉकेट आहे ते हातामध्ये घे आणि तुझा जो स्वाभिमान जो आहे ना तुझ्या त्या मिडल क्लास डोळ्यामध्ये टाक आणि आत्ताच्या आत्ता इथून ऑफिसमधून चालती हो, असं ही लावण्य जेव्हा ईश्वरीला बोलते त्यावर ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. आता ईश्वरी ही लावण्याकडेच बघते. तिची जी मैत्रीण असते ही लावण्याची, ती सुद्धा खूपच खुश होते. आता लावण्य लगेच ईश्वरीला गेट आउट असं बोलते. त्यानंतर ईश्वरी रागामध्येच त्या ऑफिसच्या बाहेर जाते. आता लावण्य मात्र खूपच खुश होते. तर इकडे ईश्वरी थोडी बाहेर येते आणि आपल्या मनाशी बोलते की आता पैसे तर मिळाले आहेत, आता लॉकेट हातामध्ये घेते आणि हे जॉब जो आहे तो मी सोडून जाणार आहे, कारण मला आता काहीच गरज नाही आहे जॉब करायची, असं पण ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते आणि समोर आपला जो टेबल आहे तिथे येऊन बसते. ईश्वरी तेथे येऊन बसते आणि इकडे समोर जी गणू बाप्पाची मूर्ती असते तिच्याकडे बघत असते. त्यानंतर समोरच्या फाईलमधून एक कोरा कागद घेऊन त्यावर आता ईश्वरी पेन घेऊन लिहित असते. तर ईश्वरीने हे जॉब सोडण्याचं लेटर लिहिलेलं असतं. ईश्वरी ते लेटर आपल्या हातामध्ये घेऊन तिथे बसलेली असते आणि ईश्वरी आता ते लेटर घेऊन इकडे अर्णवच्या ऑफिसमध्ये जाणार असते. दुसरीकडे मामींना घरामध्ये लावण्याचा कॉल जातो. तर इकडे मामी लगेच बोलतात की बोल लावण्या. लावण्याने जेव्हा ह्या मामींना सांगितलेलं असतं की आता ईश्वरी हा जॉब सोडून जाणार आहे, तेव्हा मामी खूपच खुश होते आणि मामी ही फोनवर बोलत असते. मामी बोलते की तू तर खूपच गोड न्यू गुड न्यूज दिली आहे. तेवढ्यामध्ये मामा पाठीमागून सर्व काही बोलणं ऐकत असतात. मामा ह्या वल्लरीचं सर्व बोलणं ऐकतात आणि मामा ह्या फोन बंद झाल्यावर वल्लरीला विचारतात की काय गं, इतकी काय गोड न्यूज मिळाली तुला? आता ही मामी लगेच बोलते की अहो तुम्हाला काय माहीत मला इतकी काय गोड न्यूज मिळाली आहे, असं म्हणत मामी लगेच तिथून जातात. आता मामा लगेच विचार करू लागतात की नेमकं हिला कुठली एवढी गोड न्यूज मिळाली आहे, एवढी खुश झाली आहे ही. त्यानंतर इकडे ईश्वरी ही आता जे काही लेटर आहे ते अर्णवच्या ऑफिसमध्ये देण्यासाठी येते आणि अर्णवला बोलते की सर. तेवढ्यात आता ईश्वरी लगेच सरांकडे बघते तर अर्णव बोलतो की बरं झालं तू आलीस. आणि आता पुढं जे काम आहे ते अर्णव ह्या ईश्वरीला सांगतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी आता अर्णवकडेच बघत राहते. अर्णव बोलतो की हे काम करून घे. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी बोलते की सर मी तुम्हाला हे लेटर द्यायला आलेले आहे. तरी पण अर्णवचं काम आता ह्या ईश्वरीला काम सांगण्याचं सुरूच असतं. त्यानंतर अर्णव पुन्हा ईश्वरीकडे बघतो, ईश्वरी अर्णवकडे बघते. तो विचारतो की तू नेमकं काय म्हणाली? तेव्हा आता ईश्वरी बोलते की सर मला हा जॉब सोडायचा आहे, हे लेटर घ्या. आता तर अर्णव मात्र ईश्वरीकडेच बघत राहतो आणि लगेच उठून उभा राहतो आणि बोलतो की काय काय बोललीस तू ईश्वरी? तर ईश्वरी बोलते की हो सर, मला आता जॉब नाही करायचा, घ्या तुमचं हे लेटर. असं पण आता ईश्वरी ह्या अर्णवला बोलते आणि ते लेटर या अर्णवच्या हातात देते. अर्णव ते लेटर वाचत असतो. या ईश्वरीने अगदी छान प्रकारे ते लेटर लिहिलेलं असतं, परंतु आता अर्णवला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता ईश्वरी हा जॉब सोडून जाणार याचं टेन्शन अर्णवला आलेलं असतं. नंतर इकडे ईश्वरी बोलते की तुमची पूर्ण नुकसान भरपाई मी दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही माझं जे लॉकेट तुमच्याकडे आहे ते तुम्ही द्या आणि हे लेटर घ्या, असंही ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर आता अर्णव लगेच खूप भडकतो. अर्णव ईश्वरीला बोलतो की तुला कळतं का तू हे काय केलं ते? अगं मी तुला परमिशन दिलीच नाही ना तू ले हे लेटर लिहायला, यामध्ये सुद्धा काहीतरी रूल्स असतात, डायरेक्टली तू कसं हे लेटर लिहून माझ्याकडे आणून दिलं, असं पण ही ईश्वरीला अर्णव बोलतो. इकडे ही ईश्वरी बोलते की मला फक्त नोकरी मिळून हे लॉकेट सोडवायचं होतं, आता माझे पैसे जेवढे लॉकेट सोडवण्यापुरते होते ते तेवढे पूर्ण झालेले आहे, त्यामुळे आता तुम्ही मला हा जॉब मला सोडायचा आहे, माझं मला लॉकेट देऊन टाका, मी हा जॉब सोडून जाणार आहे, असं ईश्वरी अर्णवला डायरेक्टली सांगून टाकते. त्यानंतर आता अर्णव लगेच बोलतो की तू तुझं लॉकेट घेणार आणि इथून निघून जाणार का? त्यावर आता ईश्वरी बोलते की हो सर. तर अर्णव बोलतो की नाही जायचं.
अगं मी तुला इतकं काही ट्रेन केलं आणि तू हा जॉब सोडून आता निघून जाणार, तुला इथला एक्सपिरियन्ससुद्धा मिळालेला आहे असं हा अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरी बोलते की त्याचं काय. तर इकडे अर्णव खूपच भडकतो. अर्णव बोलतो की नाही करू शकत तू हे असं, काही प्रोफेशनल रूल्स असतात त्या तुझ्या लक्षात का बसत नाही. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं, तुला फक्त तुला जॉबच सोडून जायचं महत्त्वाचं आहे का, इथल्या काहीच गोष्टी महत्त्वाच्या नाही का? तर इकडे ईश्वरी बोलते की सर माझ्यासाठी काय महत्त्वाचं असणार आहे, माझ्यासाठी फक्त माझं लॉकेट महत्त्वाचं आहे, लॉकेट सोडून इथे माझं काहीच महत्त्वाचं नाही आहे असं ईश्वरी डायरेक्टली अर्णवला सांगते. आता तर अर्णव खूपच भडकतो. लॉकेट सोडवायला मी फक्त पैसे हवे होते म्हणून हा जॉब करत होते, हे सर्व आता ईश्वरी अर्णवला सांगत असते. ईश्वरी आता अर्णवला बोलते की सर तुम्ही एक वाक्यसुद्धा नीट बोलत नाही आहे, सारखी चिडचिड करता, हे ऐकण्यासाठी मी इथे राहू का? अहो जर तुम्ही तुमच्या तोंडातून एक शब्दसुद्धा चांगला काढत नाही तर मला काय ऐकायची गरज नाही हा जॉब करून. माझा जे काही जॉब करायचा हेतू होता तो आता पूर्ण झालेला आहे, त्यामुळे आता मला हा जॉब सोडायचा आहे. आता तुम्हाला मी तुमचे पैसे दिलेले आहे, माझं लॉकेट तुम्ही मला देऊन टाका, मला नाही थांबायचं इथे असंही ईश्वरी आता अर्णवला डायरेक्टली सांगून टाकते. अर्णव बोलतो की एवढं काय वाईट केलं आहे तुझं ह्या कंपनीने, दरवेळेस तुला सांभाळून घेतलं एवढंच ना, असं पण अर्णव आता ईश्वरीला बोलतो. नंतर ईश्वरी पुन्हा अर्णवला बोलते की तुम्हाला सर मला अजून त्रास द्यायचा आहे का, तुम्ही आता मला नियम दाखवणार आहे की काय, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. आता अर्णव तर ईश्वरीकडेच बघत राहतो. आता ईश्वरी बोलते की मी नोटीस पिरियड दिला तर मग तुमच्या मनाला बरं वाटेल ना. तर ईश्वरीला अर्णव बोलतो की तुला जी काही नोटीस पिरियड द्यायची आहे आणि तुला माझी व कंपनीची किंमत नसेल ना तर इथून कायमची डायरेक्टली तू निघून जायचं असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे जे काही लेटर ईश्वरीने अर्णवला दिलेलं असतं ते अर्णव लेटर ह्या ईश्वरीच्या तोंडावर फेकतो. तेवढ्यामध्ये आता ऑफिस स्टाफमध्ये ह्या अर्णवची आणि ईश्वरीची आरडाओरड जी आहे ती सर्व ऐकू जात असते. सर्व स्टाफ एकमेकांशी बोलत असतात की नेमकं सरांना काय झालं, एवढे ईश्वरीवर चिडले सर, असं पण इकडे सर्व स्टाफ एकमेकांशी कुजबुजू लागतात. इकडे ईश्वरी आणि अर्णवचं बोलणं सुरूच असतं. जे लॉकेट समोर ठेवलेलं असतं ते काढतो आणि ईश्वरीच्या हातावर ठेवतो आणि ईश्वरी आता त्या लॉकेटकडेच बघत राहते आणि अर्णव तर खूपच भडकलेला असतो. आता अर्णवला खूप वाटत असतं की ईश्वरीने हा जॉब सोडून जाऊ नये, परंतु ईश्वरीला फक्त लॉकेट मिळेपर्यंतच हा जॉब ईश्वरी करण्यासाठी तयार असते. परंतु आता जे काही पैसे मिळालेले असतात त्यातून ईश्वरीने ते लॉकेट सोडवलेलं असतं. लॉकेट आपल्या हातामध्ये घेऊन त्याकडे बघत असते आणि अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. या ईश्वरीला सर्व आई बाबांच्या आठवणी आठवत असतात. त्यानंतर अर्णव बोलतो की गेट आउट, आता मला तरी तुझी रोज बडबड ऐकावी लागणार नाही आहे, मला जो त्रास होतो तो होणार नाही असं जेव्हा अर्णव ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरीसुद्धा बोलते की सर तुम्हाला एवढा त्रास होतो ना, तसं मला सुद्धा असाच त्रास होणार आहे, नाही थांबणार मी आता इथे, असं म्हणत आता अर्णव ईश्वरीला पुन्हा गेट आउट असं बोलतो. तर ईश्वरी ते लॉकेट आपल्या हातामध्ये घेते आणि लगेच तेथून रागारागच निघून जाते. इतका काही भडकलेला असतो अर्णव, सर्व टेबलवरील वस्तू ज्या आहेत त्या इकडे तिकडे फेकून देतो आणि ईश्वरी मात्र तिथून निघून गेलेली असते. आता अर्णव इतका काही भडकलेला असतो, अर्णवला सुचतच नाही की काय करावं आणि काय नाही, कारण अर्णवची खूप चिडचिड होत असते. इकडे आता अर्णव इतका टेन्शनमध्ये आलेला असतो, तरी मात्र आता इकडे समोर आलेली असते आणि तेवढ्यामध्ये ईश्वरीला सुद्धा आता ते लॉकेट हातामध्ये घेताच ईश्वरीला सर्व काही सत्य आठवत असतं. भागामध्ये ही लावण्य जी आहे, लावण्य ह्या मामींना सांगते की अहो ती ईश्वरी देसाई होती ना, ती नोकरी सोडून गेली. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मामी लगेच इकडे आजीला सांगतात की तुमची जी लाडकी ईश्वरी देसाई होती ती नोकरी सोडून गेली. तेव्हा आजींना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेस इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघेही रात्रीच्या वेळी इकडे साईडला भेटण्यासाठी आलेले असतात. आता अर्णव ह्या ईश्वरीशी बोलत असतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवशी बोलत असते. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच खुश असते आणि अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.